नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव काय आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती एकंदरीत काय आहे याबद्दल आपल्याला माहिती असायला हवी, तरच आपल्या लक्षात येईल की अखेर एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे तो सध्या चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे. आणि मागणी पुरवठ्याच्या स्थितीचा या ठिकाणी जर विचार केला तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही आपल्याला पावणे दोन लाख क्विंटल पर्यंत वाढताना दिसली आहे. एक तारखेनंतर जाणकारांच्या मते देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसणार आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात शंभर ते दोनशे ची सुधारणा होऊ शकते आणि या सुधारणेमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. परंतु पंधरा मार्च नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांची सोयाबीनची आवक सुरू होईल, ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के दबाव येण्याची शक्यता दिसत आहे. म्हणून मित्रांनो, जाणकारांच्या मते इथून सोयाबीनच्या बाजारभावात देशांतर्गत बाजारामध्ये तेजी दिसली की त्या प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री. जसं की चार हजार पाचशे चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्के, चार हजार सातशे चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के आणि उर्वरित सोयाबीन आपल्या गरजेनुसार विकलं तर आपला होईल या ठिकाणी आता शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.